कृतयुगात मणिचूल नावाचा एक पर्वत प्रदेश होता आणि त्या ठिकाणी एक मणिपुरी नगरी होती. या मणिपुरी नगरीचा मल्लासूर हा राजा होता. हा मल्लासूर आणि त्याचा भाऊ मणिसूर हे दोघंही अतिशय महापराक्रमी होते. या दोघांनी ब्रह्मदेवाची खडतर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाने त्यांना वरदान दिलं की तुम्हाला कोणीही पराजित करू शकणार नाही. हे वरदान प्राप्त होताच हे दोघंही भाऊ मल्लासूर आणि मणिसूर अधिकच उन्मत्त झाले आणि सर्वांना खूप त्रास देऊ लागले आणि सर्वांना सांगू लागले की आता देवाची पूजा करायची गरज नाही, आमची पूजा करा. एकदा शिकारीला गेले असताना सप्तऋषींचे सर्व आश्रम त्यांनी उद्ध्वस्त केले. सर्व जनता, ऋषी, मुनी, तपस्वी त्यांच्या त्रासाने हतबल झाले आणि सर्वजण एकत्र येऊन देवांबरोबर भगवान शंकराला शरण आले आणि भगवान शंकराला त्यांनी विनवणी केली की असुरांच्या तावडीतून आमची मुक्तता करा. भगवान शंकरांनी चैत्र पौर्णिमेस मार्तंड भैरवाचा अवतार घेतला. भैरवाचं हे मार्तंड स्वरूप म्हणजे सूर्याचा अंशच, तप्त अफाट तेज असलेलं, अगदी काळाची गती थांबवण्याची क्षमता असलेलं हे उग्र रूप. सात कोटी येळकोट सैन्य घेऊन मार्तंड भैरव रणात उतरले. मार्तंड भैरव आणि मणिसूर यांच्यात घनघोर युद्ध झालं. शेवटी मार्तंड भैरवांनी त्रिशूळ सोडला आणि तो त्रिशूळ मणिसुराच्या छातीवर आदळला, तो कोसळला. मार्तंड भैरवांनी त्याच्या शिरावर पाय ठेवला तेव्हा मणिसूर याची सद्विवेक बुद्धी जागृत झाली. त्याने मार्तंड भैरवांची स्तुती केली. त्यावर मार्तंड भैरव संतुष्ट झाले आणि त्याला वर मागायला सांगितला. त्यावेळी मणिसूरनी मार्तंड भैरवांचा पाय सदैव मस्तकी असावा आणि माझे अश्वारूढ रूप नेहमी आपल्या शेजारी असावे हा वर मागितला आणि मार्तंड भैरवांनी तथास्तु म्हटले आणि मणिसूर याने प्राणत्याग केला. त्यानंतर मल्लासूर मार्तंड भैरवांवर चालून आला. पुन्हा घनघोर युद्ध झालं. शेवटी त्रिशूळ छातीवर आदळून मल्लासूर खाली कोसळला. मार्तंड भैरवांनी आपला पाय त्यावर ठेवला. मल्लासूर शरण आला आणि त्याने मार्तंड भैरवांची स्तुती केली आणि मार्तंड भैरवांनी त्याला वर मागायला सांगितले. त्यांनी वर मागितला, तुमच्या नावाआधी माझे नाव जोडल्या जावे.
आणि त्यावर मार्तंड भैरवांनी तथास्तु म्हटलं. म्हणूनच तेव्हापासनं मल्हारी मार्तंड असं म्हटलं जाऊ लागलं. या मल्लासुरानेही प्राणत्याग केला. हे घनघोर युद्ध सहा दिवस चाललं होतं. सर्व राक्षसांचा संहार त्या दिवशी झाला. मल्लासूर आणि मणिसूर यांचाही संहार झाला. तो हा दिवस चंपाषष्ठीचा. येळकोट येळकोट जय मल्हार.